नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज कुणकेश्वर मुणगे कालवेत सगळीकडे आज फिरायला जाणार आहे. तसंच तुम्हाला दाखवतो या ब्लॉग.
निघालो कुणकेश्वरला जायला. ए मामा बाबडी, हाय कर हाय.
Way to Kunkeshwar, my village native place.
<laughs> Tanu आणि आहे, हाय कर दे, हात तरी दाखव. हात कर वहिनी, मामी.
हाय.
आणि आमचा बाबडे आणि मामा, बाबा आमचे पुढे बसले.
परब फॅमिली विथ होणारी बायको. त्या बरोबर आम्ही निघालोय आता कुठल्या देवाला? गणपती देवाला.
देवाला.
पोखरबाव.
व्हिडिओ बनवतोय. Hello guys.
करा. तर आता आम्ही उतरलोय पोखरबावीचा, पाया बिया पडतो आणि मग पुढचा आहे प्रवास.
बटन वरती करायचं, मग उघडणार.
पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. सुंदर निरागस रूप आहे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
तुमच्या उजव्या बाजूला कासवाची पिंड आहे. कासवाच्या पिंडीच्या पाठीवर मधोमध शंकराची पिंड आहे. फुलं ठेवली त्याच्यामुळे तुम्हाला थोडी दिसणार नाही ती. इथे समोर जे दिसतंय ना, हे इथे समोर हे खोदून खोदून पूर्ण पांडव इथे इथून पुढे गेलेले होते. पांडवांनी काढलेल्या नक्षी पण तुम्हाला इथे पाहायला भेटतील बघा. म्हणजे किती ताकदीचे पांडव होते त्यावेळचे तुम्हाला लक्षात येईल. अख्खा डोंगर त्यांनी पोखरून काढले. वरती हे का
हे पण तुम्ही बघू शकता कसं ते हे केलेलं आहे.
पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून दिला.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
शंकराची मूर्ती पण आहे.
पहिलं लग्न झालं होतं.
<laughs>
लग्नाच्या नंतर आम्ही इथे फोटो काढलेला होता आमच्या बायकोने आणि मी.
आता तो परत एकदा काढूया 2024 मध्ये.
परत एकदा त्याची पुनरुक्ती होणार आहे.
तर आता आम्ही निघालो कुणकेश्वरला जायला पुढच्या स्थानच्या इकडे. तर आता आम्ही हिळ्या मार्गे जाणार आम्ही कुणकेश्वरला. आता
या मार्गे कुणकेश्वरला.
खुलणार ते, थांब जरा. तसेच आम्ही जाताना आम्हाला हे देऊळ दिसलं, देवी महालक्ष्मी मंदिर. तर आता आम्ही तिथे थांबलो आहे, आतमध्ये पाया वगैरे पडतो आणि मग पुढे जातो.
20-30 नारळ आणला.
महाराजांची मूर्ती पण आहे.
आई लिंगेश्वर महालक्ष्मी माझी आई तू माझ्या कार्यक्रम 12 2 1 2 मध्ये विष्णू परब या ठिकाणी तुझ्या कुटुंब सगळं भरलेले असं त्या आपण रोटी भरलेली असा पत्रिका ठेवलेली असा ही पावन करून घे. जशी तू पावन करून घेणार म्हणून सात गाठ घाट पावन करून घेता. आई पुढे आडगडा खोटाबिडा काय असात आज मनसाई आज भावकेचा घर भावकेचा घर भावकेचा भावाचा शेजारा पाजारा काही असा त्याला सगळा बत्तीशी तरांना आपण केल्यासाठी कर्तबदारी ज्याची त्यांच्याकडे नेऊन ठेवतं, यांचं मार्ग मोकळ पाडतं, त्यांच्या गोष्टीकडे ठेवण्यासाठी येता नाही किंवा खोटाखोटे करता नाही अशी खबरदारी जबाबदारी घेतं. हे वेळेपासून त्यांच्या शुभकार्या अगदी आनंदी आनंदात पार पडला, खरोखरच पार पाडून देतं. काही काही खोटा असा तर बाजू करून लिंगाळची लिंगाळ गाव, त्या लिंगाळ गावची जी काही मर्यादा तिथे उभी करतं. त्यांचो कशी कुळाचार वाळाचार ठिकाणदार राखणदार महापुरुष वाटकर घेऊन वाडवडील बाजू बाजू बाबा थंय उभो करतं. आज बऱ्या समाजाला सुख सुख शांतीकडे कार्यक्रम पार पाडण्याकडे जशी तू उभी राहिला तशी लिंगाची मर्यादा उभी करतं. आणि हे वेळेपासून काहीतरी असा त्यांच्या पाठी कोणतोही क्लेश असला नाही तो क्लेशाला लाथ मारून ठेवली त्यांच्याकडे. आणि हे वेळेपासून त्यांना सुख सुख शांती देऊन कार्यक्रम पार पाडून ही ओटी आपली पावन करून घेऊ, पत्रिका पावन करून घेतं आणि व्यवस्थित त्यांचा पार पडावाया असे तऱ्हेने तू माझ्यावरती खबरदारी जबाबदारी घेतली, जबाबदारीची राखाल आपण आदर कशा करायचा.
आता पाया बिया पडून झालाय, आता आम्ही पुढच्या स्थानाला निघू आता कुणकेश्वरला जायला. तर जास्त मोठा न होईल असं वाटतं मला. आता बघूया केवढा मोठा होतोय तो.